आमची अशी आशा होती की फडणवीस साहेब या मॅटरमध्ये पडले आणि फडणवीस साहेबांनी स्पष्ट त्यावेळेस कुटुंबाला सांगितलं होतं, धनंजय देशमुखांना आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांना, की आम्ही सगळे फाशीवर लटकावल्याशिवाय राहणार नाहीत. एक वर्षाच्या आत फास्ट ट्रॅकमध्ये चालवून हे खटला निकाली काढू असं सांगितलं होतं. आता एक वर्ष झालं तरी पण आणखीन आरोपीच अटक नाही आणि न्याय मिळणार कसा? त्यामुळं आणखीन तरी फडणवीस साहेबाच्या हातातली वेळ गेलेली नाही, कारण अजित पवारांकडून तर आता आशेचे दारं बंद झालेले जवळपास. कारण जो गुंड माणूस आहे त्याला सांभाळलं जातं, ज्यांनी महादेव मुंडेंचे पण खून केले, संतोष भैयाचा पण खून केला, असे हजार मी म्हणतो शेकडो असतील 307 पासूनचे, अपमर्डरपासूनचे. अशा व्यक्तीला जर अजितदादा सांभाळतोय आणि चांगल्या पक्षाला त्यांच्या राष्ट्रवादीला डाग लागून घ्यायला लागले, एक माणूस सांभाळतो, न्याय मिळणार कसा? आणि जो माणूस किती दिवस सांभाळायचा, जो माणूस इतका क्रूर हत्या करणारा तो आरोपी, त्याच्याविषयी जर परळीतून तो Dhananjay munde म्हणतो की मला आठवण येते, तरी पण तो ajit pawar सांभाळतो, म्हणजे अजित पवाराचा बी एक खुनात हात इतकं काय असं वाटायला लागलं. आता म्हणायला नाही पाहिजे, परंतु एखाद्या आरोपीला बळ देणं म्हणजे त्याचा अर्थ तोच होतो की तुम्ही किती दिवस असले घाण नीच वृत्तीचे लोक सांभाळणार आहे. त्यामुळं आता आम्हालाच लढावं लागणार आहे, त्याला आता नाविलाज. आता जशाल तसं उत्तर दिल्याशिवाय पर्याय नाही, कारण देशमुख कुटुंबाला जर तुम्ही धमक्या देणार असलात तर तुम्हाला वाटतं तसं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल हे खूप शांततेत चाललं, एक संयम असतो, एक सहनशीलता असते, त्या हिशोबानं चाललेलं आहे. एकदा जर का मराठ्यांनी हातात घेतलं नाही, याची टोळी मोडून काढायला वेळ बी नाही लागणार. पुरी पुरी टोळी त्याला आता काय, मला तर वाटतं त्याला नाविलाज. हे राहून राहून एखादी घटना झाल्यावर शांत होतील, एखादी घटना झाल्याच्या नंतर पुन्हा माणसात परिवर्तन होईल असं वाटत असतं. वाटत होतं की एक नेता आहे परळीचा, मोठमोठ्या घटना झाल्याच्या नंतर तरी त्याच्या बुद्धीत थोडा बदल होईल, परंतु ते जास्तच करायला लागला. चिल्लर एखाद्या नसतं ते झोपडपट्टी दादासारखा एखादा नसतं ते, याला काहीतरी असतं ना ते तडीपार केल्याला तो कोणीतरी, त्याच्यासारखं असं चिल्लर भंगारासारखं वागायला लागलं. त्यांनी बदल न करण्याऐवजी खूपच देशमुख प्रकरणाबद्दलही बोलायला लागला.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि मुंडेंना आरोपी करा अशी पण तुमची मागणी आहे. कधी जाणार भेटायला तुम्ही?
हो, तो आहेच ना आरोपी, आहेच त्याच्यात, त्याचे कॉल झालेलेच आहेत आरोपी बरोबर, धनंजय मुंडेचे त्याचे कॉल झालेलेच आहेत, त्याला सह आरोपी का केलं नाही? आता मधल्या काळात ठीक होतं, मधल्या काळात पुन्हा त्यांनी काही आरोपी अटक केले, तपास केला SITनं, CIDनं, ज्यांनी ज्यांनी केला त्यांनी त्यांनी, त्यावेळेस मधल्या काळात पुन्हा थांबलो होतं. परंतु आता पुन्हा लक्षात आलं की त्यांनी ज्यावेळेस त्याची आठवण येते म्हणतोय आरोपीची, पुन्हा लक्षात आलं याचा अर्थ हा पक्का आरोपी. मग याला का मुख्यमंत्र्यांनी सह आरोपी करू नये, का करू नये? जर आता मी धसांना म्हणलो, तुम्हाला जर आवश्यकता वाटते, मी कधीही पायरी चढलो नाही मंत्र्याची आणि कधी चढणार पण नाही स्वार्थासाठी, पण संतोष भैयासाठी मी जर धसांनांचं म्हणणं असेल किंवा बजरंग बाप्पाचं असेल किंवा क्षीरसागरांचं असेल किंवा त्याच्यात प्रकाशदादाचं असेल, जे जे लढणार आहेत पंडित आहेत, हे जे लढणारे जेवढे जेवढे यांचं जर म्हणणं असेल चला तर मी समाज म्हणून मीही त्यांच्या दारात संतोष भाईच्या न्यायासाठी जायला तयार आहे. पण तुम्ही न्याय नाही दिला तर हे मात्र खेळ पांगणार आहे, हे मात्र खरं आहे.
तुमचं म्हणणं आहे दादा की
वर्ष होत आलेलं आहे, अद्याप या प्रकरणामध्ये
शंका उपस्थित
जर त्यांनी मागणी
चार्ज फ्रेम
केलेली आहे.
केली तर तुम्ही जाणार आहे.
झालेला नाही दादा.
तुमची वैयक्तिक काय मागणी, म्हणजे तुम्ही जाणार आहे का होऊन स्वतः समजा
आम्ही तर लढून न्याय मिळणारच, मग लढून तर न्याय मिळणार, सोडणारच नाही. मी माझी भूमिका सांगितली बघा. जर आम्हाला वाटलं की न्याय मिळण्याचा अंदाजच नाही, जशाल तसं होणार. तुम्हाला जे वाटतं ना की मराठा संयमा नाही, मराठा एक इतका शांत समाज आहे की बघतो किती दिवस जमतंय, आणि एकदा जर का उखडला मग मात्र सोडत नाही.
सरकार चार्जशीट फ्रेम नाही दादा, एक आरोपी आणि अटक नाही. सरकारनं त्या त्यावेळेस आश्वासनं दिली होती की वर्षभरात न्याय देऊ. सरकारनं फसवलंय देशमुख कुटुंबियांना.
हो, सगळ्या समाजालाच फसवलंय. कारण त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं होतं कुटुंबाला. एकतर प्रथा तशी नसते, हत्या झाल्याच्या नंतर त्या कुटुंबाकडे जावं लागतं,
ओ जी का माइक नीचे करो थोड़ा, माइक नीचे करो थोड़ा।
त्या कुटुंबाकडे जावं लागतं. कुटुंब त्यांच्याकडे गेलो हो, आणि त्यांना सांगितलं की एक वर्षाच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात चालून सगळ्यांना फासावर चढू, आणखीन बी नाही. आणि आता तो आरोपी सोडून द्यायची भाषा सुरू आहे, धनंजय देशमुखांना धमक्याच्या फोनही सुरू आहे. फक्त माझं एक सांगणं आहे त्याला, परळीतल्याला एवढंच सांगणं आहे, बघ तुला बदल करून घ्यायचा असला तर घे, नसन घ्यायचा तर नको घेऊ, पण एक सांगणं आहे तुला, आणखीन तरी शहाणा होय आणि तो ही जी बुळबुळ आहे ना थोडी, त्याच्यामुळं वाईट दिवस येईल, असं वागू नको आणि त्यांना वागायचं बंद कर. जर का देशमुख कुटुंबाला धमक्या यायला लागल्या, खरं सांगतो तुला, आम्ही सहन करतो तो सहन करतो, एकदा जर मागं लागलोत ना भयानक नीट उभा काढूत आम्ही सगळ्यांचा, हा टोळीच नट होत मग आम्ही.
मुख्यमंत्र्यांसह अजित पवारांना याचे परिणाम भोगावे लागतील.
आणि मग कोण बघणार? शब्दच दिलाय कोणी देशमुख कुटुंबाला तर स्वतः devendra fadanvis साहेबांनी दिला. आणि devendra fadanvis साहेब हे असे सांभाळतात ajit pawar आणि ते दोघं जण, की जे खून करतो, दरोडे टाकतो, लोकांना दारू पिऊन शिव्या द्यायला लावतो, सोशल मीडियावरती काही पण बोलायला लावतो, ते सोशल मीडियावर बोलतेत, भाषणातून बोलतेत, म्हणजे त्यांचा एक गैरसमज झाला मला असं वाटतं. आम्ही शांततेने घेतो म्हणजे त्यांचं काय लई चलतंय की काय. जो शांत समाज असतो ना तो जर एकदा खवळला ना तो राग करूस तर मागं सरकत नसतो.
हॅलो, बाहेरगावचे जे पाहुणे मंडळी जेवणाचे राहिले असतील त्यांनी जुन्या मठापाशी जागा तिकडल्या मंडपात झालेली आहे रिकामी,
आतापर्यंतच्या शांततेचं प्रतीक उद्रेकात झाल्यावर हे झालेलं आहे. पुन्हा उद्रेकाकडे मराठ्यांना येऊ देऊ नकोस. तू खरंच शहाणा होय, तुला वाटत असन तुला लाकडं फोडणार आहेस, पण टोळी आणि तुला संपवायला मराठ्यांना वेळच लागणार नाही आणि ती वेळ येऊ देऊ नको. त्याच्यामुळे आरोपीच्या मागं उभा राहू नको, शहाणा होय.
कृपया पाहुणे मंडळी तिकडे जावं.
दादा, अजितदादांना तुम्ही भेटणार आहे का? कारण तुम्ही
सभागृहामध्ये जागा
त्याला काय भेटायचं?
वारंवार त्यांना सांगता की
रिकामी झालेली आहे.
अजित पवारांविषयी तुम्ही शंका
त्यांनी पाठीशी घातली.
तरुण मंडळीने
उपस्थित केली की
हेट, त्याला नाही भेटायचं,
या
यामध्ये अजित
त्याला काय भेटायचं?
ठिकाणी न थांबता सर्वांना
पवारांचा हात
काय ajit pawar काय काय ajit pawar नाही, फडच नाही, फेडूच नाही, कोण नाही, कोणाला
विनंती आहे, पाहुणे मंडळींना बसून घेण्यास सांगा
नाही, तशी शंका
कशाला भेटायचं यांना?
आणि वाढ करा लवकरात लवकर.
उपस्थित केली तुम्ही आता.
तुम्ही
अहो जेव माणूस, अहो जेव माणूस
आमच्या सभा
ज्या माणसाला खून केलाय संतोष भायाचा, इतका सज्जन माणूस खून करणार केलाय आणि ह्यो म्हणतो मला आरोपीची आठवण येते मतासाठी. याचा अर्थ तू आणि ते एक आहे. याला सह आरोपी फडणवीस साहेबांनी अजितदादांनी करायचं, मग मात्र तुमच्या म्हणण्याप्रमाणे मग भेटू. आणि हे असलं ठोता कशाला, त्याला काय कोणी केलंय आता?
पण नाही सह आरोपी केलं तर
स्टार पंक्चर का काहीतरी केलंय आता त्याला. हा बघा हे ajit pawar, त्याला राज्याचं काहीतरी केलं टार पंक्चर का काय करून. म्हणजे बघा इतके नीच वृत्तीच्या माणसाला, इतक्या घाण प्रवृत्तीला तुम्ही असं बनवता. कोणची जात सोडली हो? दाखवा बरं मला, परळीतली कोणची जात सोडली? वंजाऱ्याची सोडली, मराठ्याची, दलित मुस्लिमाची, मारवाडीची, जैन, धनगराची, लमानीच्या. तर आता एक महिलेला जाऊन ह्या महिन्याखाली गाडीखाली चिंगरीला जाऊन एक तिथं कोणीतरी सोनार समाजाचा माणूस आहे, त्याला आता भोगशीलच जणू. कोणचा परळीतला कोणता माणूस सोडला यांनी? आणि याला ajit pawar सांभाळणार? अजित पवारांचा चांगला पक्ष हुशार डाग लावून घ्यायला लागली ती, असलं नासकं सांभाळून. त्यांच्या पक्षात काय चांगले नेते नाहीत का दुसरे सांभाळायला? अजित पवारांच्या ओबीसीचे नेते नाहीत का दुसरे चांगले? ते सांभाळा आणि ते मोठे करा ना, तुमचा पक्ष मोठा होईल ना. असलं नासकं कशाला सांभाळता येईल? नाही आता यांचा आम्ही नेटो बा आम्हीच करतो, त्याशिवाय आम्हालाच पर्याय नाही.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं तर प्रकरण जे आहे ते न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. मग न्यायालयाच्या वतीनं हे प्रकरणाला दिरंगाई होते असं आपल्याला वाटतं का हलवण्यासाठी?
आणखीन आरोपीच अटक नाही. मला तरी वाटतं धनंजय मुंडेला सह आरोपी करून अटक केल्याशिवाय चार्ज फ्रेम करत नाहीत असा अंदाजा दिसतोय फडणवीस साहेब. त्याला अटक करतील या अशा बाळगतो आम्ही. जरा ह्या महिन्यात जर त्याला सह आरोपी करून अटक केलं तर मग मात्र न्याय मिळत नसता. फडणवीस साहेबांचा असा अर्थ होईल की फडणवीस साहेबच आरोपींना सोडून द्यायला लागले. ajit pawar तर आरोपीतच मिक्स, त्याच्यामुळे काय अडचण.
त्यांना अटक करावं म्हणून काय आंदोलन उभा करणार?
बाहेरगावची पाहुणे मंडळी
आता जशाल तसंच वागावा मी म्हणतो.
जी जेवणात आली असतील त्यांनी कृपया इकडल्या सभागृहामध्ये जागा रिकामी झालेली आहे
कवरच आता असे मेणबत्त्या घेऊन पळावं. आठवा बरं संतोष भाईयाचं प्रकरण. अरे खून करणं, तोंडापर्यंत मुतणं, तुमच्या माय नीच अवलाद.
आणि समोर पण जागा रिकामी झालेली आहे तिकडल्या मंडपामध्ये.
हा तरी आता कवर मेणबत्त्या घेऊन चालावं आम्ही कुठं तरी. आता नुसतेच क्षेत्रीय मराठे म्हणून तरी काय उपयोग आहे मग? धडाधड पोरं मारून टाकायला लागले,
महिला मंडळींची या ठिकाणची पंगत उठल्यानंतर परत याच ठिकाणी महिलांची पंगत बसल, कृपया याची नोंद घ्यावी.
काळं निळं केलं हाणून हाणून, तोंडात मुतलेत. इतकी नीच प्रवृत्तीची पायदाशी कवर मेणबत्त्या जाळावा आम्ही तरी, तरी त्यालाच आठवण येते त्याची. इतकी क्रूर हत्या करणाऱ्याची याला आठवण येते, म्हणजे ह्यो किती नीच. कवर मेणबत्त्या जाळायचे रे. तुम्ही आरोपी सुटू द्या, मग सांगतो तुम्हाला बी, सगळ्यात त्याला बी सांगतो आणि टोळीकडे बी बघतो. चलो धन्यवाद. बरं बघतो, भाषणच कवर करावं.
कडे.